तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
देशाचा विकास आणि समृद्धीसाठी मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करा: आमदार सुभाष देशमुख. भंडारकवठे येथील जाहीर सभेत आमदार राम सातपुते यांना मताधिक्य देण्याचा निर्धार. काँग्रेसने त्यांच्या कार्यकाळात जनतेची फसवणूक केली, कायम जातीपातीचं राजकारण केलं, त्यामुळेच दोन हजार चौदामध्ये जनतेने त्यांना सत्तेच्या बाहेर फेकलं. त्यानंतर आलेल्या मोदी सरकारने अनेक विकास कामं केली, लोकांना विश्वासात घेऊन विविध योजना राबवल्या. या काळातील लोकांना या योजनेचा लाभ दिला. विकास आणि समृद्धीसाठी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी सोलापुरातून महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना प्रचंड बहुमताने निवडून आणावे, असे आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी भंडारकवठे येथील सभेत केले. महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि आमदार सुभाष देशमुख यांनी शुक्रवारी दक्षिण तालुक्यातील ग्रामीण भागाचा दौरा केला. यावेळी त्यांनी विविध गावांना भेटी देत मोदी सरकारच्या योजना लोकांसमोर मांडल्या. तसेच पुढील भविष्यासाठी भाजपला निवडून आणण्याचं आवाहन केलं. यावेळी आमदार राम सातपुते यांनी नांदणी, टाकळी, बोळकवठा, कुरघोट, हत्तरसंग, कुंडल, माळकवठे, कारकल या गावांना भेटी दिल्या. त्यानंतर सायंकाळी भंडारकवठे येथे सभा घेतली. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी दक्षिण मतदारसंघातून राम सातपुते यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा निर्धार केला. यावेळी राम सातपुते म्हणाले की, देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक विकास कामं केली आहेत. राज्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रत्येक मतदारसंघाला भरपूर विकास निधी दिलाय. दक्षिण तालुक्यात जास्तीत जास्त निधी खेचून आणण्यात आमदार सुभाष देशमुख यशस्वी झाले. यापुढील काळात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील विकास कामांकरता आपण कटिबद्ध आहोत. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, भाजपा भीमाशं सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, डॉक्टर चनगोंडा हवीनाणे, संदीप टेळे, अप्पासाहेब पाटील, अंबिका पाटील, जगन गायकवाड, हेम हनुमंत कुलकर्णी, हनुमंत पुजारी, यतीन शहा, सोमनिंग कमळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.